आपण बेसिक उद्या संध्याकाळी माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा रांजणगावमध्ये होती. आणि या जाहीर सभेला गंगापूर तालुक्याचे किमान अर्ध्या भागाचे शिवसैनिक, पदाधिकारी, जनता यावी हे अपेक्षित आहे, म्हणून या बैठकीचं आयोजन केलं आहे. मग त्याच्यामध्ये रांजणगावचा जर विचार केला तर रांजणगावच्या आजूबाजूला आंबेलोहळ आहे, लासूर आहे, सिल्लेगाव आहे, तुर्काबाद आहे, वाळूज आहे. या सर्कलमधून गावोगावातून सगळे महाविकास आघाडीचे अधिकारी, पदाधिकारी यावेत हे अपेक्षित आहे. आणि अशाच पद्धतीनं मग उद्धव साहेबांची सुद्धा 10 तारखेला सभा आहे सांस्कृतिक मंडळावर. आणि याचं एक नियोजन करण्याच्या हेतूनं आपण इथं एकत्र आलेलो आहोत. मला माहिती नव्हतं की एवढ्या संख्येनं सगळे लोक बोलवलेले आहेत, पण काही हरकत नाही. मी इथल्या विशेषतः रांजणगाव, कमळापूर, जोगेश्वरी या सगळ्या क्षेत्रातील शिवसैनिकाला आव्हान करेल की आपण वाटतं पत्रक छापलेले आहे कैलास, बरोबर ना? आपण एक घरोघरी जाऊन उद्याच्या सभेला, आदित्य साहेबांच्या सभेला यावं अशा प्रकारचं आवाहन करायचं. 7 वाजता ही सभा आहे. फार झालं तर उशीर जास्त होणार नाही, राईट टाइमच होईल, 5-10 मिनिटं इकडं तिकडं होईल. परंतु नुसतं रिक्षा अलाउन्सिंगपेक्षा या निमित्तानं घरोघरी जाऊन या सगळ्या भागामध्ये, जोगेश्वरीमध्ये, रांजणगावमध्ये, त्याचप्रमाणे कमळापूर असतील, हे सगळे रांजणगावच्या आजूबाजूचे गाव आहेत. आणखी कोणतं घाणेगाव वगैरे पण आहे, घाणेगाव, विटावा, या सगळ्या गावातून जास्तीत जास्त संख्येनं लोक या सभेला येणं अपेक्षित आहे.